मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पोलीस भरतीबद्दल खूप महत्त्वाची बातमी. तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत राहा. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे निलेश नेमडे. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात सर्वजण तुम्ही? मजेत ना? तर जो कोणी माझ्या चॅनलला नवीन आहे मित्रांनो, तो माझ्या चॅनलला प्लीज जाऊन सबस्क्राईबर करून द्या. चला व्हिडिओला आपण कंटिन्यू सुरुवात करूया. पोलीस भरतीच्या एका जागेसाठी 102 उमेदवार. मित्रांनो, जागा किती निघाल्या होत्या? 17,471 जागा होता. आणि आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये किती अर्ज आले? 17,76,000 आले. तुमच्या मनामध्ये विचार पडला असेल की मैदानी चाचणी कधी होणार? 20 मे नंतर मैदानी चाचणी होऊ शकते मित्रांनो. मित्रांनो, आता तुम्ही तयारी जोरात ठेवा, मैदानी चाचणी पण ठेवा आणि अभ्यास पण ठेवा. व्हिडिओला आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज एकदा सबस्क्राईबर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओला मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Okay, bye bye.